नमस्कार, मेथीची भाजी लहान मुलांना फारशी आवडत नाही, म्हणूनच आज आपण अगदी पौष्टिक असे मेथीचे पराठे बनवणार आहोत. मेथीचे पराठे अजिबातही कडू होऊ नये, तसेच ते अगदी सॉफ्ट राहावे यासाठी आपण काही ट्रिक्सही वापरल्या आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक देखील करा. पराठे बनवण्यासाठी मी एक मोठी जुडी मेथीची घेतलेली आहे. मेथी आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायची आहे. निवडताना त्याच्या जास्त काड्या घ्यायच्या नाही, त्यामुळे देखील पराठे कडू होतात. त्यानंतर ती 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. आता धुतल्यानंतर ती थोडा वेळ चाळणीत निथळतच ठेवायची, म्हणजे त्यातलं एक्स्ट्राचं पाणी जे आहे ते निघून जातं आणि मग आपल्याला ती कट करून घ्यायची आहे. जास्त बारीक कट नाही केली तरी चालेल. एका कढईमध्ये आपल्याला अगदी 1 चमचा इतकं तेल घालून घ्यायचं आहे. तेल तापलं की त्यामध्ये थोडेसे जिरं घालायचे. एक मध्यम आकाराचा कांदा अगदी बारीक कट करून या तेलामध्ये घालून घ्यायचा आहे. अगदी 2 मिनिटांकरता आपल्याला हा कांदा परतवायचा. यातच आता आपण कट करून घेतलेली जी मेथीची भाजी आहे ती घालून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम एकदम हाय करायची आणि चमच्याने भाजी सतत खालीवर करत राहायची आहे, म्हणजे ती जळणार नाही. 2 ते 3 मिनिटांनंतरच आपली जी भाजी आहे तर ती अगदी मऊ होते आणि कमी होते. तर या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे. भाजी आपल्याला पूर्ण शिजवायची नाही. एका मोठ्या बाउलमध्ये मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घालून घेतलेलं आहे. पीठ भिजवताना जर गरज वाटली तर आणखी पिठाचा वापर आपण पुढे करू. आता या पिठामध्ये आपल्याला 1 चमचा लाल तिखट घालून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडीशी हळद घालायची, 1 चमचा धणे पावडर, 4 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि एक अर्धा इंचाचा आल्याचा तुकडा याचं मी मिक्सरमध्ये वाटण तयार करून घेतलं आहे, ते घालून घ्यायचं. थोडीशी कोथिंबीर घालायची. त्यानंतर अर्धी वाटी आपल्याला बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. 1 चमचा ओवा हातावरती चोळून मग यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. आता या पिठामध्येच आपल्याला जी आपण वाफवून घेतलेली मेथीची भाजी आहे ती देखील घालून घ्यायची आहे. त्यानंतर छोटे 2 उकडलेले बटाटे मी किसून घेतलेले आहे, ते देखील यामध्ये घालून घ्यायचे आहे. शेवटी यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालताना ते शेवटीच घालायचं, म्हणजे याला पाणी सुटणार नाही. सुरुवातीला मेथीची भाजी आणि बटाट्याचा जो ओलावा आहे त्यामध्येच पीठ मळून घ्यायचं. त्यानंतर गरज वाटल्यास आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. पीठ अजूनही कोरडं आहे, त्यामुळे मी अगदी थोडंसं पाणी घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी यावर शिंपडून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर मला एक छोटी वाटी इतकंच पाणी लागलेलं आहे. पीठ मळताना ते थोडंसं घट्टसर ठेवायचं, कारण नंतर याला पाणी सुटतं. आता पीठ मळून झाल्यानंतर आपल्याला थोडंसं याला तेल लावून घ्यायचं आहे आणि पुन्हा पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आता हा मळलेला पिठाचा गोळा आपण 15 मिनिटांकरिता झाकून ठेवणार आहोत. 15 मिनिटं झालेली आहेत. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि या पिठाचे आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्याला पराठे लाटायला सोपं जातं. तर या पद्धतीने मी सगळे गोळे जे आहेत तर ते तयार करून घेतलेले आहे.
आणि पराठ्यांना लावण्यासाठी मी थोडंसं गव्हाचं पीठ देखील घेतलेले आहे. मेथीचा पराठा लाटण्यासाठी मी एक गोळा घेतला आणि त्याला थोडंसं पीठ लावून घेतलेलं आहे. हे मेथीचे पराठे जे आहेत तर ते मी त्रिकोणी आकारामध्ये लाटणार आहे, त्यामुळे सुरुवातीला मी या गोळ्याची एक छोटी पोळी लाटून घेणार आहे. पोळी लाटून झाली की मग याला आपल्याला थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा आणि त्यावरती थोडंसं गव्हाचं पीठ भुरभुरवायचं. त्यानंतर ह्या पद्धतीने घडी मारायची, पुन्हा तेल आणि पीठ लावून घ्यायचं आणि मग याला असा त्रिकोणी आकार देऊन घ्यायचा आहे. आता हा पराठा आपण त्रिकोणी आकारामध्येच लाटणार आहोत. तर या पद्धतीने आपल्याला याचे जे कॉर्नर्स आहेत तर ते व्यवस्थित लाटून घ्यायचे आहेत आणि याला त्रिकोणी आकार द्यायचा आहे. पराठा लाटून झाला की मग तो आपल्याला हातावरती घेऊन या पद्धतीने थोडासा झटकून घ्यायचा आहे, म्हणजे त्याला लागलेलं एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते निघून जातं. याच पद्धतीने आपण दुसरा देखील पराठा जो आहे तर तो त्रिकोणी आकारामध्ये बनवून घेणार आहोत. आपण याला आतमध्ये तेल आणि पीठ लावतो तर त्यामुळे याचे पदर जे आहे तर ते छान सुटतात आणि आपला पराठा जो आहे तर तो छान फुगतो देखील. तुम्हाला जर असा त्रिकोणी आकारामध्ये बनवायचा नसेल तर तुम्ही गोल पराठा देखील बनवू शकता. त्रिकोणी आकारामध्ये जर आपण पराठे बनवले तर मुलं देखील काहीतरी नवीन म्हणून आवडीने खातात. सुरुवातीला आपण मेथीची भाजी जी आहे तर ती तेलामध्ये थोडीशी वाफवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये कांदा देखील वापरलेला आहे, त्यामुळे हे मेथीचे पराठे जे आहेत तर ते अजिबातही कडू होणार नाही. तर बघा, दुसरा देखील आपला पराठा जो आहे तर तो तयार झालेला आहे. आता तवा गरम झालेला आहे, त्यावरती आपण हा पराठा घालून घेणार आहोत. मीडियम फ्लेमवरती हा पराठा आपण भाजून घेणार आहोत. तर एका बाजूने पराठा भाजला गेला की मग आपल्याला तो पराठा उलटवून घ्यायचा आहे. पराठा छान भाजत आला की मग आपल्याला याला बटर किंवा तूप लावून घ्यायचं आहे. जे मुलांना आवडत असेल ते तुम्ही लावू शकतात. पराठा पलटवून त्याच्या खालच्या बाजूने देखील आपल्याला छान असं बटर किंवा तूप लावून घ्यायचं आहे. पराठ्यांच्या दोन्ही बाजू ज्या आहेत तर त्या अगदी मस्त अशा भाजल्या गेलेल्या आहेत आणि आपला पराठा देखील छान फुगलेला आहे. तर हा पराठा आपण काढून घेऊ आणि अशाच पद्धतीने आपण सगळे पराठे जे आहेत तर ते बनवून घेऊ. मेथी आणि बटाट्याचे हे पराठे अगदी झटपटही होतात आणि अजिबातही कडू लागत नाही. या पराठ्यांमध्ये आपण उकडलेल्या बटाट्यांचा वापर केलेला असल्यामुळे चवीला हे खूपच अप्रतिम लागतात आणि मस्त असे मऊसूत देखील होतात. तुम्ही 2 ते 3 दिवस देखील हे पराठे करून ठेवू शकतात. तुम्ही बघू शकतात की अगदी मस्त असे आपल्या पराठ्याला पदर देखील सुटलेला आहे. तुम्ही देखील या पद्धतीने मेथी आणि बटाट्याचे हे पराठे मुलांना टिफिनला देऊ शकतात. मुलं ही पौष्टिक मेथीची भाजी नक्कीच आवडीने खातील. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा.